तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नववर्षाचं स्वागत करताना दारू पार्टी करत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. दारू पिऊन गाडी चालवण्याचा पराक्रम करत असाल तर तुमची ही चूक तुम्हाला महागात पडू शकते. दारू पिऊन गाडी चालवाल तर तुम्हाला तुरुंगवारी होईल. दरम्यान 31 डिसेंबरच्या रात्री पोलिसांकडून ठिकठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे. पुण्यासह देशभरात 31 डिसेंबर रोजी सगळेजण नववर्षाचं स्वागत करण्यासाठी धूमधडाक्यात पार्टी करतात. याच पार्टी दरम्यान अनेक जण चक्क दारू पिऊन गाडी चालवतात. परिणामी अपघात होण्याची शक्यता पण जास्त असते. त्यामुळेच हा धोका लक्षात घेता पुण्यात 31 डिसेंबर रोजी रात्री ठिकठिकाणी वाहतूक पोलिसांकडून नाकाबंदी करण्यात येणार आहे. वाहन चालकाने मद्यप्राशन केले आहे का हे तपासण्यासाठी पोलिसांकडून ब्रेथ एनालायझर या मशीनची मदत घेतली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीचे प्रवास भाडे आता 15% वाढणार आहे. तिकीट दरात वाढ करण्याच्या महामंडळाने दिलेल्या प्रस्तावावर राज्य परिवहन प्राधिकरण सकारात्मक आहे. त्यामुळे लालपरीच्या प्रवाशांना नववर्षात वाढीव दराने प्रवास करावा लागेल हे निश्चित आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद व प्राथमिक शिक्षण संचालनालय स्तरावरून शाळांना शालेय पोषण आहारासाठी अनुदान दिले जाते. याच अनुदानाच्या माध्यमातून शाळांकडून विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार दिला जातो. यामध्ये अनेक वेळा अनियमितता झाल्याच्या तक्रारी करण्यात येतात, परंतु ही योजना योग्य पद्धतीने सुरू आहे का याची पाहणी करण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने 2021 ते 2024 या काळातील शाळांच्या पोषण आहाराचे ऑडिट करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. होमिओपॅथीच्या डॉक्टरांना ॲलोपॅथीची औषधे लिहून देण्यास परवानगी असल्याचे अन्न आणि औषध प्रशासनाने जाहीर करताच ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांनी संताप व्यक्त केला आहे. डॉक्टरांची शिखर संस्था असलेल्या इंडियन मेडिकल असोसिएशनने याचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या निर्णयाविरोधात IMA कोर्टात जाणार असल्याचे संघटनेने स्पष्ट केले.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनल आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्याच्या मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आली आहे. डिसेंबर महिन्यात दररोज सरासरी 844 पंप राज्यात बसविण्यात आले आहेत. या वर्षीच्या 8 महिन्याच्या कालावधीत राज्यात 1,58,000 सौर पंप बसविण्यात आले आहेत. संपूर्ण देशात महाराष्ट्राने सर्वाधिक सौर पंप बसविण्याचा उच्चांक गाठला असल्याची माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात पायाभूत सुविधांच्या निर्मितीला मोठ्या प्रमाणात चालना देण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर रस्ते, जल, हवाई मार्गाचे बळकटीकरण करण्यात येत आहे. राज्याचा प्रत्येक भाग विमानाने जोडण्यासह अस्तित्वातील विमानतळांचे विस्तारीकरण करण्याच्या कामाला गती देण्यात यावी. या कामांना केंद्र शासनाबरोबरच राज्य सरकारकडून भरीव स्वरूपाचे सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून उभारलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर रविवारी दुपारी 1:30च्या सुमारास इंडिगो A320 या व्यावसायिक विमानाचे यशस्वी लँडिंग करण्यात आले. हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी नवी मुंबईकरांनी मोठी गर्दी केली होती. विमानाचे लँडिंग होताच उपस्थितांनी टाळ्या वाजवून स्वागत केले.